ज्या माणसावर घरच्या सदस्यांची जबाबदारी असेल भावांनो, तो माणूस राज्याच्या जनतेची जबाबदारी घेण्यासाठी पात्र असतो भावांनो. जसा तो घरच्या सदस्यांची देखरेख करतो तसाच तो सदस्य बाहेरच्या जनतेची सुद्धा देखरेख घेतो आणि तो बाहेरच्या जनतेला आपल्या लेकराप्रमाणे सांभाळ करतो. तोच जनतेचा माता, तोच जनतेचा पिता, तोच जनतेचा भाऊ, तोच जनतेचा ताई, हे सर्व काही होतो. जसा तो घरच्यांची आई, बहीण, भाऊ, लेकरू याप्रमाणे तो जिम्मेदारी घेतो, तसंच तो जनतेची पण तशी जबाबदारी घेतो भावांनो. आणि याच जनतेची जबाबदारी घेणारा आणि घरच्यांची जबाबदारी घेणारा हा माणूस आपल्यातून निघून जातो तेव्हा आपल्या मनात कसं होत असेल भावांनो, हे तुम्ही त्याची कल्पना करा आणि आठवा तुमच्या मनामध्ये काय वाटत असेल तर. भाऊ, बोलता बोलता त्या व्यक्तीला जाऊन आठ दिवस उलटून गेले. त्या व्यक्तीबाबत किती जनतेचं प्रेम होतं भावांनो, भरभरून प्रेम होतं, ते म्हणजे आपल्या अजितदादा पवाराबद्दल. तर काय होती ही घटना, आपण ह्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि काय घडलं त्यांच्यासोबत हे आपण सविस्तर जाणून घेणारच आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो. जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया द्या. चला सुरुवात करूया या व्हिडिओला. मी दिलीप मिसाळ रेलगावकर स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. जो माणूस आपल्या घरच्यांची जबाबदारी घेतो आणि त्यानंतर तो जनतेची सुद्धा जबाबदारी घेतो, तो माणूस त्याच्यासाठी पात्र असतो. आता तो घरच्यांसाठी आई पण होतो, बाप पण होतो, भाऊ पण होतो, लेकरू पण होतोय. तसंच तो जनतेचा जनतेचा ही सेम कंडिशन, आई पण, भाऊ पण, पिता पण, सर्व जिम्मेदारी त्याच्यावरती असते. आणि तो व्यक्ती समजा आपल्यातून निघून गेला तर आपल्या मनामध्ये काय वाटत असेल भावांनो, याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही कल्पनाही केली नसेल की जो व्यक्ती आपल्या लेकरा बाळांना सोडून अचानक गेला तर त्याच्या आत्म्याला आपल्या लेकरा बाळांबद्दल काय वाटत असेल याचा तुम्ही विचार करायला पाहिजे भावांनो. जो व्यक्ती लेकरा घरच्यांचा व बाहेरच्या जनतेचा लेकराप्रमाणे सांभाळ करतो त्या व्यक्तीसाठी किती लोक आले असेल भावांनो, याचा तुम्ही विचार करायला पाहिजेत ना. मी कोणाबद्दल बोलत आहे? आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय श्री अजितदादा पवार यांच्याबद्दल बोलणार आहोत भावांनो. मला त्यांच्याबद्दलच बोलायचं होतं, पण म्हटलं आज टाकू व्हिडिओ, उद्या टाकू व्हिडिओ. पण भावांनो, जेव्हा अजितदादा आपल्याला सोडून गेले, आपल्यातून गेले, त्यांनी कामाची पोचपावती सर्व जगां जगाला दाखवून दिली, सर्व महाराष्ट्राला दाखवून दिली. बघा मग, आणि आपण आपल्याच घरातल्या एखाद्या व्यक्तीचे भांडण झाले एखाद्या दुसऱ्या व्यक्तीबद्दल दुसऱ्या व्यक्तीबरोबर आणि दुसऱ्या व्यक्तीची गलती असेल तर आपण काय करतो, त्या दुसऱ्या व्यक्तीलाच पाठिंबा देतो. चूक त्याची नसताना, सॉरी, आपली चूक नसताना आपल्याच घरातले काही लोक काय करतात की आपली चूक दाखवून देतात आणि त्याची चूक नाही दाखवत, एवढा फरक असतो. पण भावांनो, या माणसाच्या मनामध्ये असं काहीही नव्हतंय, कोणाबद्दलही भेदभाव नव्हतो. सर्वांना न्याय, सर्व समान हक्क मिळवून देण्याचं काम हे आपल्या अजितदादा पवार यांच्या मनी होतं आणि ते ठामपणे काम करायचे. कोणाचं त्याला घेणं देणं नव्हतं, कोणाचं त्यांना आद्यामाद्यात कोणाच्या पडत नव्हते, कामाशी काम. तो माणूस असा होता भावांनो, सकाळी लवकर उठायचा, जे काही काम घरचं काम कार्य असेल तर तो कामकाज आटपून तो मंत्रालयामध्ये लवकर जायचा. आणि हो, एखाद्या अधिकाऱ्याला उशीर झाला तर तो अधिकाऱ्याला बोलाचा अधिकार नव्हता. अरे भावांनो, आपण एखाद्या ठिकाणी गेलो समजा, उशिरा उशीर झाला आपल्याला, उशीर झाला तर एखादा व्यक्ती आपल्याला बोललं तर आपण त्याच्यावर खूप रागवतो. आपण काय म्हणतो, अरे आपण आपल्याला कशाला बोलणार ह्यो. भावांनो, कामाची गरज त्याला नसती पण आपल्याला असते. पण अजितदादाच्या बाबतीत असं को काही घडलं नाही आणि कोणी रे शब्द त्यांच्या समोर बोलत नव्हतं भावांनो. आणि हा माणूस कोणाचा एक रुपयाचा पण मिंधा नव्हता, कोणाचे पैसे सुद्धा बुडवले नव्हते त्यांनी. इतकं प्रेम जनतेचं त्याच्या त्याच्यावरती होतं. एखाद्या व्यक्तीनं आपण म्हटलं की दादा माझं असं असं काम आहे, तो तो व्यक्तीसाठी धावून यायचा. आता त्याच्याच एक एरियातला व्यक्ती, त्याच भागातला पुणे पुणे जिल्ह्यातला एक विद्यार्थी होता, दिव्यांग होता तो विद्यार्थिनी, एक कामगार होता, दिव्यांग होता तो. आणि तो गेला, दादा माझं असं असं काम अडलं. त्यांनी काय केलं, त्याला आर्थिक मदत दिली, त्याला वाहन दुरुस्ती करायचे होतं, त्या वाहनाची त्याला सर्व सर्व्हिसिंग करायची सर्व्हिसिंग करायची होती त्याला.
अजितदादांनी विचारलं, बाळा तुला काय काम, तुझी काय अडचण आहे? तर तो समोरचा व्यक्ती म्हणायचा, दादा माझी अशी अशी अडचण आहे. बिचाऱ्याने त्याला खाली हात जाऊ दिला नाही, त्याची आर्थिक मदतही केली. त्याला चेन्नईला जाण्यासाठी त्याला फ्लाईट बुक करून दिलं आणि त्यांनी त्या दिव्यांग व्यक्तीचं काम चोखपणे करून दिले. आणि हो, ज्या खेड्यागावातले जे शाळा होत्या, बारामतीची बारामतीचा जो एरिया होता तिथल्या जिल्हा परिषद शाळेतले जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्याले त्यांनी भावांनो एक विमानाने सहल काढली होती. ते म्हणजे कुठं? श्रीहरिकोटा अ, भवन आहे, अ, जिथून व्यान व्यान ते अ, प्रक्षेपित केलं जातं, व्यान सोडल्या जातं. ते हरिकोटा स्टेशन त्या मुलांना अजितदादांनी दाखवलं आणि त्यांनी शाळकरी लहान बालकांचं स्वप्न सुद्धा पूर्ण केलं भावांनो. मग बघा किती प्रेम असेल या सर्व जनतेचं त्यांच्यावरती. भावांनो, जेव्हा अजितदादा बारामतीहून सॉरी अजितदादा जेव्हा मुंबईहून बारामतीसाठी येत असताना त्यांच्यासोबत एक दुर्घटना घडली. ते दादा आपल्यातून निघून गेले. बोलता बोलता या गोष्टीला आठ दिवस उलटून गेले. कधी दिवस जाईल याचा काही भरोसा नसतो. कोणासोबत काय होईल ही काही आपल्याला खात्री घेता येत नाही भावांनो. पण माणूस म्हणजे माणूसच होता. जो व्यक्ती आपल्या महाराष्ट्रातून निघून गेला ना, असं वाटतंय की आपल्या महाराष्ट्र राज्याचा आपला मायबापच आपल्यातून हरवले. एवढी आपल्या मनाला खंत वाटते भावांनो.
किती स्वप्न त्यांनी पार पडले. एका छोट्या मुलाने विचारलं की दादा, काही लोक विमानाने नेत्याला घेऊन जातात, आमदाराला घेऊन जातात, पण तुम्ही अ, शाळेतल्या विद्यार्थ्यांना विमानाने का घेऊन गेला? माझ्यासारख्या अ, विद्यार्थ्याला का घेऊन गेला तुम्ही? तर अजितदादांचं उत्तर आलं की आपल्या जो राज्यातला जो छोटा जे विद्यार्थी आहे त्यांनी पण कोणत्या न कोणत्या तरी क्षेत्रामध्ये आपलं करिअर घडवावं, काहीतरी त्यांनी आपली मेहनत करावी आणि त्यांनी त्याच्या आई वडिलाचं नाव अ, त्यांनी त्याच्या आई वडिलाचं नाव सगळ्या जगात दाखवावं. हे अजितदादांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. इतका व्हायरल झाला होता तो अ, प्रचंड व्हिडिओ. मी ही रील इंस्टाग्रामवरती बघितली होती भावांनो. इतकं कुतूहल वाटलं मला त्या माणसाबद्दल. आणि भावांनो, याच्या पुढे आपण काहीतरी बोलणार आहोत भावांनो, आपल्याकडे शब्दच नाही बोलण्यासाठी. एवढे काम त्यांनी महाराष्ट्रासाठी केले आणि एक फाईल त्यांनी महाराष्ट्रासाठी सोडून दिली कामाची. एक पुस्तक त्यांनी कामाचं महाराष्ट्रासाठी सोडून दिलं. दादा, तुम्ही जनतेच्या मनामध्ये कायमस्वरूपी अमर असणारच. शरीराने जर तुम्ही आमच्यात नसाल, पण आत्म्याने तुम्ही जनतेच्या सहवासात तुम्ही असणार दादा. लव यू दादा. जनता तुमच्यावर खूप खूप प्रेम करते. तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली दादा. मिस you दादा, मिस you.